केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी आठव्यांदा देशाचा अर्थसंकल्प सादर केला आणि नेहमीप्रमाणेच कोणत्या क्षेत्राला काय मिळालं, कर प्रणाली नेमकी कशी असणार, काय स्वस्त होणार, काय महागणार या चर्चांना उधाण आलं. या अर्थसंकल्पातून जनतेचा फायदा होणार की नुकसान यावर कित्येकांनी आपली मतं मांडली. पण मंडळी, या अर्थसंकल्पाबरोबरच मीडियावाल्यांचं अजून एका विषयावर लक्ष गेलं आणि तो विषय म्हणजे अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी निवडलेल्या साडीचा. आता तुम्ही म्हणाल की अर्थमंत्र्यांची साडी हा काही चर्चेचा विषय झाला का? तर हो, कारण कोणतीही बाई असो तिच्यासाठी मर्सिडीज गाडी आणि घराची माडी यापेक्षाही जास्त आवडीचा विषय असतो तो म्हणजे तिची साडी. मग ती स्त्री माहेरची साडीमधली लक्ष्मी असू द्या किंवा देशाच्या अर्थमंत्री nirmala sitharaman. त्यामुळेच या अर्थसंकल्पाबरोबरच सीतारामन यांच्या साडीचा मुद्दाही मीडियानं आवर्जून कव्हर केलाय. पण मंडळी, खरोखरच हा साडीचा मुद्दा एवढा मोठा चर्चेचा विषय असू शकतोय काय? सोनेरी बॉर्डर असलेली मधुबनी रंगाची पांढरी साडी निवडण्यामागं काही विशेष कारण आहे का? आणि अर्थमंत्र्यांच्या साडीचं बिहार कनेक्शन नेमकं काय आहे? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. देशाचा अर्थसंकल्प सादर होणं हा त्या देशातील प्रत्येक नागरिकासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो आणि या महत्त्वाच्या दिवशी सगळ्या देशाचं लक्ष असतं ते अर्थसंकल्प सादर करणाऱ्या देशाच्या अर्थमंत्र्यांकडं. त्यामुळंच अर्थमंत्री nirmala sitharaman कागदपत्र घेऊन संसद भवनात आल्या आणि सगळ्या चॅनलच्या नजरा त्यांच्याकडे वळल्या. त्यातल्याच काही लोकांनी त्यांची साडी नोटीस केली आणि आज ही मधुबनी बॉर्डरची साडी नेसली याचं थेट बिहारच्या निवडणुकींची कनेक्शन जोडून टाकलं. आता तुम्ही म्हणाल की काही काय बोलता, एका साडीचं निवडणुकीशी कसं काय कनेक्शन असू शकतं? तर तेही सांगतो. nirmala sitharaman यांनी जी पांढऱ्या रंगाची आणि सोनेरी रंगाच्या मधुबनी काठ असलेली साडी नेसली होती ती साडी त्यांना दोन हजार एकवीस साली दुलारी देवी यांनी खास भेट म्हणून दिली होती. आता तुम्ही म्हणाल की दुलारी देवी म्हणजे कोण? तर दोन हजार एकवीस साली nirmala sitharaman यांनी मिथिला आर्ट्स इन्स्टिट्यूटमध्ये क्रेडिट आउटरीच उपक्रमासाठी बिहारमधल्या मधुबनीला भेट दिली होती. तेव्हाच त्यांनी बिहारची संस्कृती दाखवणारी समृद्ध मधुबनी कला जोपासणाऱ्या आणि त्या कलेसाठी अविरतपणे काम करणाऱ्या पद्मश्री पुरस्कार विजेत्या कलाकार दुलारी देवी यांची भेट घेतली होती. त्या भेटीदरम्यान दुलारी देवी यांनी ही साडी nirmala sitharaman यांना भेट दिली आणि ही साडी तुम्ही अर्थसंकल्प सादर करताना नेसावी अशी देखील विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन nirmala sitharaman यांनी ती साडी परिधान केली होती. ही झाली गोष्ट साडीची. पण अर्थमंत्र्यांनी बरोबर बिहारच्या निवडणुका तोंडावर असतानाच दुलारी देवी यांची ही इच्छा पूर्ण केले अशी चर्चा रंगले. यंदाच्या अर्थसंकल्पातील बिहारसाठीच्या तरतुदीकडे एकदा बघा.
बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन करण्यात येतोय. मखाना उत्पादक शेतकऱ्यांना विशेष प्रशिक्षण दिलं जाणार आहे. ग्रीनफील्ड विमानतळ बांधण्यात येते. कोसी कालवा प्रकल्पासाठी आर्थिक मदत केली जाणार आहे. फूड टेक्नॉलॉजी इन्स्टिट्यूटची स्थापना देखील करण्यात येणार आहे. राज्यात अन्न प्रक्रिया उद्योगांना चालना मिळणार आहे. हे सगळे मुद्दे बघितले तर यंदाच्या या अर्थसंकल्पात बिहारकडे विशेष लक्ष दिलंय ही बाब तरी नाकारता येणार नाहीये. त्याचाच एक भाग म्हणून यंदा आपल्या अर्थमंत्र्यांनी आपल्या पेहरावातील देखील बिहारच्या कलेचा आणि संस्कृतीचा सन्मान केलाय. बरं, हे झालं मधुबनी काठची साडी आणि बिहारचं कनेक्शन. पण nirmala sitharaman यांच्या साडीबद्दल चर्चा होण्याची ही काही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी देखील कित्येकदा अर्थमंत्र्यांची साडी आणि त्या साडी मागची गोष्ट चर्चेचा मुद्दा ठरत आले. दोन हजार एकवीस सालचा अर्थसंकल्प सादर करताना त्यांनी लाल आणि पांढऱ्या रंगाची पोचमपल्ली साडी नेसली होती. त्यांच्या हैदराबाद मधल्या पोचमपल्ली गावाशी संबंध होता. तर दोन हजार बावीस मध्ये ओडिसाच्या गंजम जिल्ह्यातील बोमकाई गावाशी संबंधित असलेली साडी नेसली होती. दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी लाल रंगाची सिल्कची साडी परिधान केली होती, ज्यावर काळ्या आणि सोनेरी रंगाची बॉर्डर होती. दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये nirmala sitharaman यांनी पश्चिम बंगालच्या निळ्या कांथापासून विणलेली साडी नेसली होती. आता या सगळ्यांचे सांस्कृतिक अर्थ तर होतेच, पण तितकेच राजकीय देखील होते. म्हणूनच यंदाही nirmala sitharaman यांनी निवडलेली साडी आणि त्यांचं साडी कनेक्शन हा एक चर्चेचा मुद्दा ठरलाय. बाकी अर्थमंत्र्यांची या साडी पुराणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.